तर नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. अमेझॉनने भारताच्या 15 अब्ज डॉलर्स इतक्या मोठ्या व्हॅल्यूच्या असणाऱ्या डायग्नोस्टिक म्हणजे रोगनिदान मार्केटमध्ये जे आहे प्रवेश केलेला आहे आणि ह्या प्रवेशामुळं ह्या मार्केटचे जे द्वार जे आहेत आणखीन स्पर्धात्मक पद्धतीने वाढताना आपल्याला दिसणार आहेत. तर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी घडू शकतात, ह्या इंडस्ट्रीचा रेव्हेन्यू मॉडेल काय आहे, ह्या इंडस्ट्रीमध्ये कुठले कुठले लिस्टेड प्लेअर NSE तथा BSE वरती आहेत आणि त्याचा अमेझॉनचा ह्या क्षेत्रामध्ये प्रवेशामुळं नेतृत्वामध्ये काही बदल होऊ शकतो का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जसं की तुम्हाला माहिती आहे, अमेझॉन जे आहे एक ई मार्केट प्लेअर आहे का ज्याच्या माध्यमातून ई कॉमर्स प्लेअर आहे, ज्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल्स जे आहेत आपण ऑनलाईन पद्धतीने ते घेताना दिसू शकतो. परंतु अमेझॉन फक्त एकाच क्षेत्रावरती अवलंबून राहील असं नाहीये आणि त्यामुळेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये डायव्हर्सिफाईड करण्याचा जो प्रयत्न आहे कंपनीच्या माध्यमातून आपल्याला होताना दिसू शकतो आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आता ही कंपनी जी आहे भारताच्या 15 अब्ज डॉलर्स असणाऱ्या साईज असणाऱ्या डायग्नोस्टिक म्हणजे रोगनिदान क्षेत्रामध्ये आपल्याला येताना तिथं दिसत आहे. तर बघूयात नेमकं काय काय गोष्टी ज्या आहेत त्या होताना दिसतील. तर सगळ्यात महत्त्वाचं, सुरुवातीला फक्त आणि फक्त ही कंपनी जी आहे सहा शहरामध्ये सुरुवातीला मोठ्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये तिथं होताना दिसते आणि त्यामध्ये 450 पेक्षा अधिक पिनकोडला ही सेवा जी आहे ती ॲपच्या माध्यमातून ते ऑफर करणार आहेत. म्हणून जरी अमेझॉननी ही सेवा सुरू केली आहे, परंतु पायलट बेसिसवरती त्या सेवेला कशा पद्धतीने प्रश्न निर्माण होत आहेत, प्रतिसाद कसा भेटतोय, कशा पद्धतीने काय गोष्टी होताना आपल्याला दिसू शकतात, त्या गोष्टी जाणून घेण्याकरता कंपनीने फक्त ही जी सेवा जी आहे सुरुवातीला महत्वाच्या आणि मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये 6 शहरामध्ये 450 पिनकोडला जी आहे ही सेवा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपल्याला हे जे समोर जे चित्र दिसत आहे ह्या चित्रामध्ये दोन व्यक्ती दिसत आहेत. एक म्हणजे अमेझॉनच्या रिलेटेड जे व्यक्ती आहेत त्यांनी ह्या पर्टिक्युलर सेवेबद्दल इथं आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्यांनी ते बद्दल सांगितलेलं आहे की जे की कॅटेगरी लीडर ध्रुव गुप्ता आहे आणि उजव्या हाताला आपल्याला ऑरेंज हेल्थ लॅबचे सहसंस्थापक बालसुब्रमण्यम हे दिसत आहे. तर काय त्यांचं म्हणणं आहे? त्यांचं म्हणणं आहे की डायग्नोस्टिक जी सेवा जी आहे ही एक घरपोच सेवा अमेझॉनच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होणार आहे, जी की सुरुवातीला सांगितलं 6 शहरामध्ये असणार आहे, घरी चाचणी संकलन होणार आहे आणि फक्त 60 मिनिटांमध्ये त्याचा डिजिटल अहवाल व बाकीच्या रिलेटेड डेटा जो आहे तुम्हाला फक्त 60 मिनिटांमध्ये तिथं तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्याद्वारे जवळजवळ 15 अब्ज असणारे ह्या मार्केटमध्ये आपल्याला AmazonHealth Services Orange Health लॅबच्या माध्यमातून जाताना दिसत आहे. भारतामधील वाढती आरोग्य तंत्रज्ञान क्षेत्रात अमेझॉनची उपस्थिती अधिक मजबूत तर होतच आहे आणि त्याबरोबरच त्यांनी मान्यता प्राप्त निदान प्रदात्या ऑरेंज हेल्थ लॅब्स बरोबर भागीदारीत म्हणजे पार्टनरशिपमध्ये ही सेवा सुरू केलेली आहे. आणि या सोयीस्कर आरोग्य सेवेच्या ग्राहकांच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर दैनंदिन सेवाचा त्यांचा प्लॅटफॉर्म जो आहे तो समाविष्ट होऊन ई कॉमर्स या दिग्गज कंपनीच्या विक्रीबरोबरच त्याबरोबरच ते डायग्नोस्टिक क्षेत्रामध्ये प्रतिबंधित पाऊल जे आहे ते उपलब्ध होत आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचं ध्येय हे अर्थपूर्ण अनुभव निर्माण करणे आणि त्याचे जे चांगले परिणाम असतील ते वापरकर्त्याच्या दृष्टीने जे योग्य असतील हे सांगितलेलं आहे. आणि या क्षेत्रामध्ये त्यांनी का बरं पदार्पण केलंय, कारण निदान क्षेत्रामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि ते विखुरलेल्या प्रमाणात आहे. म्हणजे विखुरलेल्या प्रमाणामध्ये म्हणजे काय, दोन प्रकारचे इथं सेवा प्रदाते ह्या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये आहे. ते म्हणजे हॉस्पिटल, जे की इन हाऊस पद्धतीनेच हॉस्पिटलमध्ये डायग्नोस्टिक सेंटर्स अवेलेबल असतात, किंवा व्हॅल्यू चेन मधले प्लेयर्स. व्हॅल्यू चेन मधले प्लेयर्स काय करतात, सॅम्पल जे आहेत तुमचे युरिन सॅम्पल, ब्लड सॅम्पल जे आहेत ते तिकडनं पिकअप करतात आणि त्याचा जो रिझल्ट जो आहे तो 48 तासानंतर, 72 तासानंतर तुम्हाला देतात. आणि हे जे दोन सेक्टर जे आहेत, हे जे दोन क्षेत्र आहेत, हे प्रचंड प्रमाणात विखुरलेले आहेत. त्याचं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला कुठेही तिथं होताना दिसत नाहीये. आणि हीच गोष्ट अमेझॉनला तिथं खुणवली आणि त्यामुळे अमेझॉननी ह्या क्षेत्रामध्ये जे ती एंट्री करण्याचं तिथे ठरवलेलं आहे. आणि ही एक अतिशय महत्वाची घडामोड जी ती आपल्याला होताना दिसते. अमेझॉननी याच्या अगोदर टेलिकम्युनिकेशन सेक्टरमध्ये, औषध वितरणामध्ये, त्याचबरोबर आता मान्यता प्राप्त चाचणी यासारख्या एंड टू एंड आरोग्य सेवेचा लाभ घेता येईल अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या अवेलेबल केलेल्या आहेत. आणि ह्यामुळे जे ऑलरेडी लिस्टेड प्लेयर्स आहेत, जसे की डॉक्टर लाल पॅथलॅब्स आहे, थायरोकेअर आहे, हेल्थिशियन्स आहे, मेट्रोपॉलिस आहे, यासारख्या मोठ्या कंपन्या ऑलरेडी आहे. याच्याबद्दल जर बालसुब्रमण्यम जे की अमेझॉनचे सक्रिय आरोग्य सेवेची उपलब्धते विचारल्यावरती त्यांनी या सिंपल गोष्टीबद्दल सांगितलंय की प्रतिबंधात्मक व नियमित चाचण्यामध्ये आम्हाला भरपूर वाढीसाठी भरपूर वाव आहे आणि त्यासाठी आम्ही एक घट्ट जोडलेला आरोग्य प्रवास तयार करत आहोत, जो की निदान, डॉक्टरांचा सल्ला आणि त्याचबरोबर औषध वितरण जे एकाच ठिकाणी अखंड प्रवाह जे उपलब्ध होऊन जाईल. म्हणजे फक्त यांना डायग्नोस्टिक क्षेत्रामध्ये जायचं नाहीये मित्रांनो, त्यांना जे आहे ते तीन कॅटेगरीमध्ये इथं जायचंय. त्यामध्ये फर्स्ट जे पॅरामीटर त्यांना हे करायचंय ते म्हणजे डायग्नोस्टिकमध्ये तर त्यांना जायचंच आहे. डायग्नोसिस झाल्यानंतर जे पुढची जी स्टेप जी आहे ते डॉक्टरचा जो सल्ला जो आहे, डॉक्टरचं जे प्रिस्क्रिप्शन जे आहे ते आहे आणि त्यानंतर जे मेडिसिन डॉक्टर उपलब्ध त्या माध्यमातून करून देणार आहे. या सर्व तीन प्रकारचे जे सेवा जे आहेत त्यांना त्या माध्यमातून ऑफर करायचे आहेत. म्हणून Amazon Diagnostics जे आहे सवलत आणि नेतृत्वाचा दृष्टिकोन जो आहे तो अवलंबत नाही, ज्यामुळे लिस्टेड प्लेअरला काही प्रॉब्लेम होऊन जाईल. किमतीच्या दृष्टिकोनातून जे आहे ते एक कन्सनाइज मॉडेल जे आहे ते त्या दृष्टीने ते पडताळण्याचा प्रयत्न करतायत, कारण एंड युजरला, ग्राहकाला जे त्यांच्या किमतीला विश्वासार्हता व गुणवत्तेची जोड जर मिळाली तर त्यामुळे आरोग्य सेवेमुळे मध्ये एक नवीन रेव्होल्युशन होण्याचे चान्सेस जे आहे ते होताना आपल्याला दिसू शकतात, असं सुब्रमण्यम यांनी सांगितलेलं आहे. भारतातील डायग्नोस्टिक उद्योग जो आहे ज्यामध्ये एक मोठा असंघटित विभाग आहे, गेल्या 5 वर्षात 8% CAGR ने जो आहे तो वाढलेला आहे आणि आगामी वर्ष 24 29-30 मध्ये तो जवळजवळ 12 अब्ज डॉलर पर्यंत पोहोचण्यासाठी तो तयार आहे. आणि त्यामुळे बाजारपेठेत जवळजवळ जे संघटित विभाग जो आहे त्यांचा फक्त टक्का जो आहे तो आतापर्यंत 12% आहे आणि त्यांचं जे टार्गेट जे आहे ते 12%च्या याच्यावरनं तो 14% पर्यंत वाढवायचा आहे. आणि सध्याच्या स्थितीला जो CAGR जो आहे डायग्नोस्टिक सेक्टरचा तो फक्त आणि फक्त 11%च्या आसपास आहे आणि तो वाढून जवळजवळ 16% पर्यंत उपलब्ध होण्याचे चान्सेस आहे, असं फिलिप इंडिया कॅपिटलच्या रिसर्च पार्टनरचं म्हणणं आहे. म्हणून भारतीय आरोग्य सेवा बाजारपेठेत केवळ 6% वादा आणि वाटा आहे आणि निदान क्षेत्रात त्यांचा अतिशय कमी प्रयत्न आहे आणि त्याकरता त्यांना जे आहे त्यामध्ये पेनिट्रेशन करायचं आणि त्यातली त्यात जे पेनिट्रेशन त्यांना जे करायचंय त्यामध्ये जे महत्वाचा मुद्दा जो तो लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे हृदयरोग, मधुमेह किंवा मूत्रपिंडासारख्या आजारांसारख्या असंसर्गजन्य आजारांचा भार वाढत आहे आणि त्यासाठी नियमित चाचण्यांची आवश्यकता आहे. आणि त्याकरता प्रतिबंधात्मक निदान बाजारपेठ जी आहे ती की एकूण बाजारपेठेच्या 12% आहे आणि त्यामध्ये ही अमेझॉन सारखी कंपनी जी एक ठसा उमटू शकते असे राष्ट्रीय निदान साखळीचे संचालक म्हणाले आणि त्यामुळे एक ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती आपल्याला क्रिएट होताना दिसू शकते. अमेझॉन डायग्नोस्टिकचे उद्दिष्ट जे आहे ते ग्राहकांच्या समस्या जे की दीर्घकाळ प्रतीक्षा वेळ, विसंगत सेवा गुणवत्ता व खराब प्रवेश योग्यता यावर उपाय करणे. कंपनी जे आहे जलद नमुना प्रयत्न तिथं करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रयत्नाच्या गोष्टीच्या हिशोबाने रिअल टाइम स्लॉट उपलब्धता, नकाशा आधारित पत्ता प्रमाणीकरण व AmazonHealth डॅशबोर्डद्वारे सुरक्षित अहवाल प्रवेश करणं याच्यावरती ते जे आहे ते फोकस करणार आहे. आणि हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो लक्षात ठेवण्यासारखा आहे. तर या बाजारपेठेमध्ये काय गोष्टी आहे ते म्हणजे महत्वाचा मुद्दा म्हणजे तांत्रिक प्रगती. तांत्रिक प्रगतीमध्ये काय आहे की ह्या ज्या कुठल्या टेस्ट ज्या होत आहेत त्यामध्ये भरपूर काही गोष्टी ज्या आहेत अगोदरचा सुरुवातीच्या काळातल्या PCR polymerase chain reaction किंवा नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंग, ज्याला पॉलिमरेज चेन रिॲक्शन ज्याला PCR म्हणलं जातं आणि NGS म्हणलं जातं, ह्या आण्विक निदान तंत्रज्ञान आणि अनुवंशिक तसे संसर्गजन्य रोगांच्या शोधक्रांतीच्या बाबतीत घडून आलेले आहे आणि ते विशिष्ट DNA व RNA उपक्रमासाठी वापरले जाते. त्याबरोबरच जे महत्वाचा मुद्दा जो आहे तो वृद्धांची वाढती लोकसंख्या. भारतामध्ये बहुतेक मधुमेह, हृदयरोग, कर्करोग, ऑस्टिओपोरोसिस रिलेटेडचे जे की ज्याच्यामध्ये भारतामध्ये जी गोष्ट जी कन्सिडर केली जाते ती गुणवत्ता नियंत्रण असणं सुद्धा महत्वाचं आहे आणि वृद्धांची वाढती लोकसंख्या सुद्धा आहे. आता तुम्हाला माहितच असेल, वृद्ध जर असेल त्यामध्ये मधुमेह, हृदयरोग, कर्करोग या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवण्यासारखं आहे आणि त्यामध्ये निरीक्षण व्यवस्थापन होणं सुद्धा गरजेचं आहे, कारण वृद्ध व्यक्तींना नियमित प्रतिबंधात्मक आरोग्य तपासणी करण्यास प्रोत्साहित करणे गरजेचं आहे आणि अनेक निदान चाचण्यांचा त्यामध्ये समावेश होतो आणि ही एक केटरिंग जे आहे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचं जे प्रमुख महत्वाचा मुद्दा जो आहे त्यामध्ये जे लक्षात ठेवण्याचं आहे गुणवत्ता नियंत्रण. भारतात निदान प्रयोगशाळा ज्या आहेत ते एक जटिल नियामक वातावरणाच्या अधीन आहेत आणि ज्यामध्ये राष्ट्रीय तथा राज्यस्तरीय या दोन्ही नियामकांचा समावेश आहे. या नियमामध्ये नेव्हिगेट करणे व त्यांचे पालन करणे प्रयोगशाळांसाठी एक आव्हानात्मक असू शकते आणि विशेषतः जेव्हा मानके व आवश्यकता या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये भिन्न असू शकतात त्यावेळेस निदान प्रयोगशाळेसाठी गुणवत्ता मानके व मान्यता आवश्यक विविध आरोग्य सेवा संस्थांमध्ये भिन्न असू शकतात. त्याच्यामुळे त्यांची गुणवत्ता नियंत्रण करताना स्टेट आणि सेंट्रल या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन होतं. याबरोबरच रुग्णांचा जो डेटा आहे त्याचा गोपनीयता व सुरक्षता जो आहे तो ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यावरनं आपल्याला आयडिया येणं गरजेचं आहे की काय गोष्टी होत आहे काय नाही होत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, भारतामध्ये हेल्थ इन्शुरन्सचं जे कव्हरेज जे आहे 37%च्या आसपास होताना दिसतं आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये, आगामी काळामध्ये त्याचा एक चांगला इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला होताना दिसणार आहे. रेव्हेन्यू मॉडेलच्या हिशोबाने जर कन्सिडर जर केलं तर दोन प्रकारच्या ह्या प्रयोगशाळा उपलब्ध होतात. स्वतंत्र निदान असू शकतात, रुग्णालय आधारित असू शकतात आणि डायग्नोस्टिक चेन असू शकतात. चाचणीचे जे प्रकार जे आहे ते पॅथॉलॉजी आणि रेडिओलॉजी आहे. पॅथॉलॉजी जर कन्सिडर जर करायचं झालं तर त्या पॅथॉलॉजीमध्ये आपल्याला दोन प्रकारच्या गोष्टी बघायला भेटतात, ज्या की इम्युनॉलॉजी भेटते आणि बाकीच्या हिशोबाने जर कन्सिडरेशन जर करायचं झालं तर त्या आपल्याला तिथं बघायला भेटतात. आणि ते क्षेत्र शहरी आहे, ग्रामीण आहे हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. हे रेफरल्सच्या माध्यमातून येतंय, वॉक इन येतंय, कॉर्पोरेट क्लायंट्स येतात हे बघणं गरजेचं आहे. आणि उत्तर भारत, दक्षिण भारत, पूर्व भारत, पश्चिम भारतमध्ये आपल्याला बघणं गरजेचं आहे. सध्याच्या स्थितीमध्ये पश्चिम भारत जो आहे तो अग्रेसर तयारीवरती आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की ह्यामध्ये सगळ्यात जास्त जो वाटा जो आहे लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्याकडनं आपण अंडरस्टँडिंग ठेवणं गरजेचं आहे की तर सद्यस्थितीमध्ये Doctor Lal Path Labs, Angelis Diagnostic, Metropolis Healthcare, Medisys Pathlab, Thyrocare Technologies, Vijaya Diagnostic, Max Healthcare, Apollo Hospital, Red Life Diagnostic, Lucid Medical, Pathkind Labs अशा भरपूर प्रकारचे हे आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे जे क्रिएट जे होत आहे ती डायग्नोस्टिक चेनच्या माध्यमातून होतं आणि ह्या डायग्नोस्टिक चेनला फक्त केटर त्यांना करायचं नाहीये, याच्यामध्ये doctors as well as medical ह्या सर्व गोष्टींच्या कॉम्बिनेशनला जे आहे हे करायचंय. तर याच्यामध्ये वाटा काय, अर्बन डायग्नोस्टिक जो आहे तो जवळजवळ 67%च्या आसपास आहे आणि रुरलचा जो आहे तो जवळजवळ 33%च्या आसपास आपल्याला बांधताना दिसतोय. याबरोबरच मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला काही गोष्टी समजायच्या आहेत, शिकून घ्यायच्या आहेत तर त्याकरता आपण हा यूट्यूब चॅनल जो आहे तो बनवलेला आहे. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्या तुम्हाला जर आमच्याबरोबर कनेक्ट व्हायचं तर तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथं दिलेलं आहे आणि व्हिडिओज वेगवेगळे जे आहेत आपण इथं अपलोड करतोय त्या व्हिडिओजला तुम्ही बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं जे आउटकम जे आहे ते तुमच्या हिशोबाने कन्सिडर आउट जे आहे ते करताना आपण बनवताना दिसू शकतात. जसं की ह्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की ह्या डायग्नोस्टिक सेक्टरमध्ये जे आहे ॲमेझॉन जे आहे एंट्री करतात आणि त्यांचं जे पेनेट्रेशन जे आहे अर्बन डायग्नोस्टिकमध्ये ते जवळजवळ 67%च्या आसपास आहे आणि रुरलमध्ये 33%च्या आसपास आहे. आणि जसं सांगितलं की हा एक जायंट प्लेअर आहे ई कॉमर्समधला, त्यामध्ये त्यांचं हे गोष्ट होताना दिसते. जसं बिझनेस मॉडेल जर बघितलं तर हॉस्पिटल बेस्ड आहे, डायग्नोस्टिक चेन आहे आणि स्टँड अलोन सेंटर आहे. याच्यामध्ये जे अंडर रेग्युलेटेड एंटिटीच्या हिशोबाने जर कन्सिडर जर करायचं झालं तर हॉस्पिटल बेस आणि स्टँड अलोन सेंटर्स आहेत की जे वेळ खाऊ आणि सगळ्यात जास्त अनियमिततेचे चान्सेस जे ते तिथं होऊ शकतात. परंतु डायग्नोस्टिक चेनच्या माध्यमातून तिथं चांगल्या भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये कमी वेळेमध्ये आणि एक विश्वासार्ह टेस्टिफिकेशन जे आहे ते होण्याचे चान्सेस तिथं असतात आणि म्हणून लार्ज पॅन इंडिया जे आहे ते जवळजवळ 35 ते 40%च्या आसपास आपल्याला होताना दिसू शकतात आणि रिजनल चेन्समध्ये जवळजवळ 60 ते 65%च्या आसपास याचं पेनेट्रेशन जे आहे होताना दिसू शकतं. कारण बिझनेस मॉडेल जो आहे तो एकदम चांगल्या पद्धतीचा आपल्याला क्रिएट होताना दिसतो आणि याचा उपयोग जो आहे तो आपल्याला होताना दिसणार आहे. मार्केट जर बघायचं जर झालं तर रिजनल आउटलुक जर बघायचं जर झालं तर North India, West India, South India, East India आहे. आणि प्रोव्हायडर टाईपमध्ये जसं आपण ऑलरेडी बघितलं त्यामध्ये पॅथॉलॉजी आणि रेडिओलॉजीच्या हिशोबाने ही सुद्धा गोष्ट आपल्याला क्रिएट होताना दिसते. तर ॲमेझॉन जे आहे ते ऑरेंज हेल्थ लॅबच्या माध्यमातून इथं क्रिएशन आपल्याला करताना दिसतंय आणि त्या माध्यमातून एक चांगलं पेनेट्रेशन जे आहे ते क्रिएट करताना दिसताना आपल्याला दिसू शकतं. आणि आगामी काळामध्ये हे जे लिस्टेड प्लेअर जे आहेत ह्या प्लेअरच्या दृष्टीने एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपल्याला क्रिएट होताना इथं दिसणार आहे आणि त्याकडे आपण लक्ष असणं गरजेचं आहे, कारण त्यावरूनच आपल्याला आयडिया येणार आहे. का बरं ह्या गोष्टींसाठी क्रिएशन होतंय, कारण डेटा व्यवस्थापन, लोकसंख्या, आयुर्मान, वाढत्या उत्पन्नाच्या याच्यामुळं उत्पन्नाचे प्रकार, मागणी पुरवठामध्ये, उपचारामध्ये वाढ, मोठी तफावत, त्याच्यामध्ये आजारांचे बदलते प्रोफाईल आहे, ह्या सर्व गोष्टीमुळे जे ह्या डायग्नोस्टिक मार्केटमध्ये जे सगळ्यात जास्त संधी जे ते क्रिएट होताना दिसतात. आणि याच गोष्टींना टॅकल करण्याकरता ॲमेझॉन जे आहे ह्या विखुरलेल्या क्षेत्रामध्ये जे एक मोनोपॉली कॉन्सन्ट्रेशन करण्याच्या हिशोबाने आणि त्याचबरोबर सगळ्या काही गोष्टीच्या करण्याच्या हिशोबाने जे आहे ते एंट्री करताना आपल्याला इथं दिसत आहे. तर नक्कीच कसा वाटला हा व्हिडिओ, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर तुम्हाला आमच्याबरोबर कनेक्ट व्हायचं आहे तर खाली डीमॅट अकाउंट ओपनिंगची लिंक जी ती दिलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते नक्कीच खोलू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा आणि लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.